ऑन स्पॉट भाग 1. वायफड परिसरात मुरुमाची अवैध वाहतूक सर्रास सुरू. महसूल प्रशासनाचे साटे-लोटे असल्याची चर्चा. अवैध मुरूम वाहतुकीवर कारवाई करणार कोण? या मुरूम माफियांना आशय कोणाचं? हे मुरूम माफिया कोण? स्थानिक वर्धा शहरालागत असलेल्या वायफड परिसरात डोरली शिवारात एका गिट्टी खदानमधून लीजच्या जागेवरील मुरुमाचे उत्खनन करून त्याची अवैध वाहतूक केल्याचे चित्र दिसून येत आहे. या परिसरात भरदिवसा मुरुमाची अवैध वाहतूक सुरू असून त्यावर मात्र वर्धा महसूल प्रशासन डोळे झाकपणा करत आहे. प्रत्येक गाडीजवळ 2 ब्रासची रॉयल्टी असून गाडीमध्ये मात्र 4 ब्रास मुरुमाची वाहतूक सर्रास सुरू आहे. अशा होणाऱ्या अवैध वाहतुकीकडे जिल्हा खनिकर्म अधिकारी लक्ष का देत नाही? हल्ली जिल्हा खनिकर्म अधिकारी यांनी अवैध रेती वाहतुकीवर मोठी कारवाई केली होती, परंतु या मुरुमाच्या चोरट्या वाहतुकीवर जिल्हा खनिकर्म अधिकारी लक्ष का देत नाही? या मुरुमाच्या चोरटी वाहतूक करणाऱ्यांवर आशीर्वाद कोणाचा, असा प्रश्न निर्माण झालाय. जनसंग्राम न्यूज, वर्धा.